नवीन जीवनप्रवास चालू होतो. श्रीमती कोमल रोहन यादव म्हणून आता. रोहन आणि कोमलचा लग्न सोहळा निर्विघ्नपणे पार पडला होता. कोमलच्या पाठवणी वेळी मात्र भानुदास, राजश्री आणि कोमलला रडताना बघून सगळेच भावूक झाले होते. पण शशिकांत आणि रवी भानुदासला समजावतात आणि गोदावरी देखील राजश्रीला सांभाळतात. त्यानंतर मोठ्या आनंदाने कोमलची पाठवणी केली जाते. अरे मागे कोण थांबणार आहे? हे सगळं आवरायला लागणार ना आपल्याला? चुकून काही राहिले तर नाही ना? हे पण चेक करता येईल म्हणजे. नवरा नवरीची गाडी निघताच शशिकांतराव आणि अनिल अक्षयला बोलतात, बाबा मी येतो इथलं सगळं आवरून, दामिनी थांबेल माझ्या जोडीला, तुम्ही सगळे जा पुढे. शशिकांतरावांचं बोलणं झालंच होतं की अनिल पटकन दामिनीचा हात पकडत तिला स्वतःजवळ ओढत बोलून जातो. एवढं काय तर तिला हाताला धरून परत लग्नाच्या हॉलमध्ये घेऊन पण जातो. बाकी सगळे तर त्याच्याकडे बघतच राहतात. नक्की काहीतरी गडबड आहे. अक्षय त्याच्या शेजारी उभी असलेल्या अमृताच्या कानात हळूच बोलतो. त्यावर अमृता पण हो मध्ये मान हलवते. बघावं लागेल नक्की याचं काय चालू आहे ते. ह्या दोघांचं बोलणं चालू असतंच की शशिकांतराव सगळ्यांनाच गाडीत बसायला लावतात. त्यामुळे नाईलाजाने त्या दोघांना पण गाडीत बसावं लागतं. नवरा नवरीच्या गाडीत कोमल, रोहन, अक्षय, ज्योती आणि अमृता एवढे सगळे जाणार होते. पण मध्येच अक्षय गाडीतून खाली उतरतो. राहुलला गाडी चालवायला सांगून अमृताला डोळ्यांनीच खुणावून हॉलमध्ये परत जाऊ लागतो. इकडे हॉलमध्ये अनिल दामिनीला घेऊन आला होता. तर दामिनी अजून त्याच्या मागे बडबड करत त्याच्या पाठी चालत असते. यावेळेस अनिल मात्र तिच्या बोलण्याकडे स्पेशल दुर्लक्ष करतो. त्यामुळे दामिनी जास्त चिडते. अहो तुम्ही सांगणार आहात का नक्की काय चालू आहे तुमचं? आणि मला का थांबून घेतलंय तुम्ही इथे तुमच्याबरोबर? तुम्ही एकटे पण तर सगळं चेक करून येऊ शकत होतात ना? मला नव्या नवरीचे स्वागत करायचं होतं घरी, आणि एक तुम्ही आहात की. तिची आपली बडबड काय बंद व्हायचं नाव घेत नव्हती. तर अनिलने एवढ्या वेळेत तो विझलेला अग्निकुंड परत पेटवला होता. 7 विड्याची पानं घेऊन त्यावर तांदूळ आणि सुपारी ठेवली होती.
जेमतेम त्याला जमेल तशी त्याने सप्तपदीची सगळी तयारी केली होती. आता गरज होती ते लग्नगाठ बांधण्यासाठी त्याच्या गळ्यात हवं असलेल्या उपरणाची. त्याच्या शोधात तो इकडे तिकडे नजर फिरवतो तर त्याला स्टेजच्या एका कोपऱ्यात ब्राह्मण काकांच्या सामानातलं उपरणं सापडतं, जे त्यांनी अक्षदा म्हणताना वापरलं होतं. कदाचित ते तिथेच विसरून गेले असावेत गडबडीत. पुढे जात अनिल ते उपरणं स्वतःच्या गळ्यात घालतो आणि दामिनीसमोर जाऊन उभा राहतो. दामिनी आता शांत उभी होती की तो दोन्ही हात हातात घट्ट पकडून बोलायला लागतो. दामिनी, जरी आपलं लग्न झालं असलं तरी ते लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं आहे हे आपल्या दोघांना पण माहीतच आहे. तुमच्या घरच्यांनी तर तुझ्या हे लग्न जबरदस्ती लादलंच होतं तुझ्यावर. तर पण नकळत माझ्याकडून पण तुझ्यावर या लग्नासाठी जबरदस्तीच झाली. लग्नाच्या रागाच्या भरात मी तुझ्याशी त्यावेळी लग्न केलं. या गोष्टीचा विचार नाही, यात तुझी मर्जी आहे की नाही. माझ्यामुळे तुला तुझं स्वप्न, तुझ्या इच्छा मागे सारून या जबरदस्तीच्या बंधनात स्वतःला अडकून घ्यावं लागलं. अनिल बोलून शर्मेने त्याची मान खाली घालतो. जरी ती दोघं आता एकमेकावर प्रेम करू लागले होते तरी त्याच्या मनात मात्र नेहमी ही सल त्याला टोचत होती की या लग्नामुळे तिला किती त्रास सहन करावा लागला होता. पण तिने निमूटपणे सगळं काही सहन केलं होतं, आधी तिच्या वडिलांसाठी आणि नंतर त्याच्यासाठी. सगळं सगळं मागे घडलेलं आठवून आता त्याला त्रास होत होता. पुढे अजून त्याला बोलायचं होतं पण कंठ दाटून आला होता आता त्याचा, आणि त्याला असं तिच्यासमोर नजर झुकवून उभा राहिलेलं दामिनीला सुद्धा आता बघवतच नव्हतं. अहो, हे काय मध्येच? दामिनी त्याच्याजवळ सरकत त्याच्या गालावर हात ठेवून बोलत असते की अनिल तिच्याकडे बघतो तर त्याच्या डोळ्यांतून अक्षरशः पाणी गालांवर ओघळलेलं होतं, जे बघून आता दामिनीचे पण डोळे भरून येतात. दामिनी, आज बोलू दे मला, अनिल बोलून स्वतःच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि स्वतःला नॉर्मल करतो. एक दोन मिनिटं ना दामिनी काही बोलते ना अनिल. आता तिला पण फक्त त्याचं ऐकायचं होतं. दामिनी त्याच्याकडे बघण्यात गुंग झालीच होती की अचानक अनिल तिच्यासमोर गुडघ्यावर खाली बसतो.
मी अनिल यादव आज इथे या क्षणी तुला परत एकदा लग्नासाठी मागणी घालतोय दामिनी. तुला परत एकदा माझ्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात बांधायला आवडेल का? आता कोणाची जबरदस्ती किंवा एक तडजोड म्हणून नाही, तर पूर्ण मनाने मला तुला माझं बनवायचं आहे. आधी आपण सगळ्यांच्या साक्षीने लग्न केलं, पण तिथे आपलं मन नव्हतंच, सगळे होते. आपण सुद्धा फक्त शरीराने तिथे उपस्थित होतो, पण मनाने मात्र एकमेकांपासून कोसो दूर होतो. पण आज इथे आपल्या दोघांशिवाय कोणीच नसणार आहे ना? तुझ्या घरचे ना माझ्या घरचे, फक्त तू आणि मी. साक्षीदार असेल आपलं प्रेम. शरीराने पण आणि मनाने पण मला आपलं नातं पूर्णतः वास घेऊन जायचं आहे. आपला संसार नव्याने फुलवायचा आहे. नव्याने तुझ्याबरोबर स्वतःला लग्नाच्या पवित्र बंधनात बांधून घ्यायचं आहे. बोल, तुला आवडेल माझ्याबरोबर आपला संसार नव्याने थाटायला? आज तो पुन्हा तिला लग्नासाठी मागणी घालत होता. त्याच्या प्रत्येक शब्दात, त्याच्या डोळ्यात दिसणारी तळमळ उतरली होती जणू. जबरदस्ती नाही तर तिच्या मर्जीने त्याला आता त्याच्या संसाराचा गाडा पुढे चालवायचा होता. कदाचित याच दिवसासाठी त्याने अजून त्यांचं नातं पुढे नेलंच नव्हतं. आत्ता कुठे दामिनीला सगळ्या गोष्टी कळायला लागल्या होत्या. त्याचं नेहमी तिला प्रोटेक्ट करणं, तिला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्याने केलेली धडपड, प्रेम असून पण किती रोखलं त्याने स्वतःला नेहमीच. तर किती वेगळे होते त्यांचे विचार इतरांपेक्षा. त्याने फक्त तिच्यावर प्रेम केलं नव्हतं, तर ते निभावून पण दाखवलं होतं. डोळ्यात पाणी घेऊन तशीच दामिनी त्याच्यासमोर खाली बसते आणि क्षणभर त्याच्याकडे बघतच एकदमच त्याच्या मिठीत शिरून रडू लागते. एवढं प्रेम तिला अनिलकडून मिळालं होतं, तसं प्रेम आजपर्यंत कुणीच केलं नव्हतं तिच्यावर. आईकडून तर अपेक्षा सोडा, पण लग्नाच्या वेळी त्या 19 वर्षाच्या दामिनीला जेव्हा तिच्या बाबांची सगळ्यात जास्त गरज होती, त्यावेळी त्यांनी सुद्धा तिची साथ सोडली होती. तिचा हात सोडून दिला होता. म्हणूनच तर सदाशिवराव एवढ्या सहज तिला बळीचा बकरा बनवून मोकळे झाले होते. पण ज्याच्या स्वाधीन त्यांनी दामिनीला केलं होतं, तोच खरा तिचा जीवनसाथी होता. तिच्या बाबांनी सोडलेला हात अनिलने फक्त स्वतःच्या हातात घेतला नव्हता, तर त्याने तिला तसा आधार पण दिला होता. जेव्हा जेव्हा तिच्यावर कुणी बोट उचललं, तो नेहमीच तिच्या पुढे उभा राहिला होता.
बोल दामिनी, घेशील ना माझ्याबरोबर आजपर्यंत एकदा सात फेरे? घेशील ना सात वचन? अनिल तिच्या कुशीत शिरून रडू लागतो. रडत असलेल्या दामिनीला चेहरा हाताच्या ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात आरपार बघत अनिल तिला विचारतो, ज्यावर दामिनी भरल्या डोळ्यांनीच त्याला होकार दर्शवते. तिचा होकार येताच अनिलच्या चेहऱ्यावर मात्र आनंदाचं हसू पसरतं. चेहऱ्यावर हसू कायम ठेवत अनिल तिला उठायला मदत करतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.